आएगा कौन, आएगा कौन? केला.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय आंबेडकर साहेबांचं स्वागत या ठिकाणी करणार आहोत.
स्टेजवरची जी गर्दी आहे ती आपण कमी करायची आहे, आपण जयघोष करायचा आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो, उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाची सूचना मांडण्यासाठी अजिजभाई बोहरा यांना विनंती आहे, आपण स्टेजकडे यायचं आहे आणि अनुमोदन देण्यासाठी सुनील ब्राह्मणे यांना विनंती आहे. अध्यक्षपदाची सूचना मांडण्यासाठी अजितभाई बोहरा यांना विनंती आणि अनुमोदन देण्यासाठी सुनील ब्राह्मणे.
आजच्या या निर्धार सभेचे अध्यक्षस्थान आमचे नेते सन्माननीय किशन चव्हाण सर यांनी स्वीकारावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
आताच अजितभाई ओहरा यांनी जी अध्यक्षपदांची सूचना मांडली, आपल्या सर्वांच्या वतीनं मी या
जय एकलव्य, जय वंचित. शिर्डी लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उत्कर्षाताई रुपवते या प्रेशर कुकर या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक या मतदारसंघात उभं राहत असताना या निवडणुकीच्या साठी या हॉलमध्ये जमलेल्या
निवडणूक या मतदारसंघात उभं राहत असताना या निवडणुकीच्या निवडणूक या मतदारसंघात उभं राहत असताना या निवडणुकीच्या तमाम निवडणूक या मतदारसंघात उभं राहत असताना या निवडणुकीच्या तमाम मतदार निवडणूक या मतदारसंघात उभं राहत असताना या निवडणुकीच्या तमाम मतदार.
तमाम मतदारांचं अहमदनगरमध्ये जमलेल्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. मतदारांचं अहमदनगर वतीनं गेले 5 वर्ष गेल्या 5 वर्ष तालुका अध्यक्षापासून तर युवक आघाडीच्या, महिला आघाडीच्या कार्यकर्त्यापर्यंत जोमानं काम केलं. या कामाचा परिणाम या मतदारसंघातील नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये असलेला जो उत्साह, मतदारांच्या मध्ये असलेल्या अपेक्षा, लोकसभेपासून तर ग्रामपंचायत पर्यंत असलेल्या अपेक्षा, ज्या अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना सातत्य लावून पूर्ण करायचा प्रयत्न केला आणि आज रोजी ज्या प्रश्नांना घेऊन वंचित बहुजन आघाडीनं या मतदारसंघात काम केलं, होय, हा मतदारसंघ इथल्या श्रमिकांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे. हा मतदारसंघ इथल्या विचारांनी भारलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात काही बांडगुळ पोचलेले आहेत, ज्यांच्यामुळं या मतदारसंघातला सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. या मतदारसंघातल्या जनतेच्या प्रश्नांना कुठंतरी खीळ बसलेले, काही घराणे या मतदारसंघामध्ये तळ ठोकून बसलेले, खांब रवून बसलेले की आम्हीच या मतदारसंघाचे, या जिल्ह्याचे मालक आहोत असं समजणारे काही लोक या मतदारसंघामध्ये आहेत की ज्यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या उत्तरेच्या कार्यकर्त्यांनी तळ ठोकून काम केलेलं आहे आणि आंबेडकरी विचार सांगितलेला आहे, शिवरायांचा विचार सांगितला आहे, अहिल्याबाई होळकरांचा विचार सांगितला आहे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा विचार सांगितला आहे आणि आदिवासी क्रांतिकारकांनी या भूमीमध्ये केलेलं काम सांगितलेलं आहे. आणि त्या कामाच्या जोरावरती कष्टकऱ्यांची चळवळ उभी राहिली, श्रमिकांची चळवळ उभी राहिली, दलितांची चळवळ उभी राहिली, आदिवासी या चळवळीसोबत जोडले गेलेले आहेत. या वंचित बहुजन आघाडीच्या उत्तरेचे महासचिव अनिल भाऊ जाधव आहेत, हे आदिवासी समाजातून येतात. विशाल भैया कोळगे जिल्हा प्रमुख म्हणून नेतृत्व करतायत. या मतदारसंघाची ही उमेदवारी जाहीर झाली होत असताना जो या जिल्ह्याच्या सगळ्या तालुका अध्यक्षांनी आणि जिल्हा अध्यक्षांनी एकत्र येऊन बाळासाहेबांना विनंती केली, एक ठराव करून दिला की आम्हाला कोट्यावधी रुपयाचे उद्योगपती नकोत, आम्हाला इथल्या विचाराच्या वारशाला घेऊन चालणारा उमेदवार पाहिजे. आम्हाला इथल्या बांडगुळांच्या व्यवस्थेला उद्ध्वस्त करणारा इथल्या मातीतला वारस पाहिजे, इथल्या मातीतला उमेदवार पाहिजे. आणि जो उमेदवार इथल्या बहुजनांचा, इथल्या कष्टकऱ्यांचा आहे, ज्याचा वारस गेल्या 3 पिढ्यांपासून इथल्या विचारांचं सिंचन करतोय, इथल्या RSS बीजेपीच्या विरोधात काम करतोय, अशा उत्कर्षाताई रुपवतेंच्यासाठी इथल्या जिल्हा कार्यकारिणीनं का ठराव करून बाळासाहेबांना सांगितलं. आदरणीय बाळासाहेबांनी उत्कर्षाताईंचा उमेदवार म्हणून आपल्याला जाहीर उमेदवारी दिली आणि त्याच्यानंतर आलेल्या प्रतिक्रिया आपण सगळे बघत आहोत. आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. या मतदारसंघामध्ये मिळालेली ही मोठी संधी आहे आणि ही संधी आम्हाला सोडायची नाही, ही संधी आम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचवायची आहे. उत्कर्षाताई दिल्लीला या मतदारसंघात गेल्या 6 दिवसांपासून प्रचाराची रणधुमाळी फिरत असताना अनेक ठिकाणी फटाके वाजून, ढोल ताशे वाजवून, स्वागत करून, ओवाळणी करून उत्कर्षाताईंचं स्वागत होत आहे. ही या मतदारसंघातले अनेक वर्षांपासून गेल्या 75 वर्षांच्या नंतर पहिल्यांदा महिला उमेदवार या मतदारसंघाला मिळालेल्या आहेत. की या मतदारसंघातल्या महिलांच्या सह पुरुषांच्या सह इथल्या सगळ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या पासून सगळ्या समूहातून.